दैनिक वाळवा क्रांती दोन हजार पंचवीस दिनदर्शिकेचं प्रकाशन राजाराम बापू पाटील सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन युवा नेते प्रतीकदादा पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी राजाराम बापू पाटील साखर कारखान्याचे संचालक शैलेश पाटील बाबा, दैनिक वाळवा क्रांती संपादक गजानन शेळके, दैनिक तरुण भारत वाळवा तालुका प्रतिनिधी युवराज निकम व संभाजी बाबर उपस्थित होते. यावेळी प्रतीक पाटील म्हणाले, सांगली जिल्ह्यामध्ये सडेतोड बातम्यांसह अन्यायाला वाचा फोडण्याचं काम दैनिक वाळवा क्रांती करीत आहे. गेले सहा वर्ष ते सहकार, कृषी, शैक्षणिक, औद्योगिक, कला, संस्कृतीच्या बातम्यांना न्याय देण्याचं काम करत असून अचूक राजकीय विश्लेषण करणारं हे जिल्ह्यातील एकमेव दैनिक आहे. या दैनिकाचे संपादक गजानन शेळके यांना कोणतीही दैनिक व्यवसायाची पार्श्वभूमी नसताना ते या क्षेत्रामध्ये उतरले असून ते जिद्द चिकाटीच्या जोरावर दैनिक वाळवा क्रांती नावलौकिक करीत आहेत. आजच्या खडतर प्रवासामध्ये त्यांनी दैनिक यशस्वी केला.